मी प्रेरणा बोरगे, आवाज महाराष्ट्रामध्ये आपले हार्दिक स्वागत. पाहुयात आजच्या ठळक बातम्या. मुरबाड विधानसभेचे कार्यसम्राट आणि जनतेचे लाडके आमदार किसन कथोरे यांचा वाढदिवस आज बदलापूर येथे त्यांच्या निवासस्थानी मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला. हजारो कार्यकर्त्यांनी गर्दी करून आमदार कथोरे यांना भेटून वाढदिवसाच्या शुभेच्छांचा वर्षाव केला. या प्रसंगी भाजप अनुसूचित जाती मोर्चाचे अध्यक्ष अण्णा मोतीराम साळवे यांनी आमदार किसन कथोरे यांना रयतेचे राजे छत्रपती शिवरायांचा पुतळा भेट देत विशेष अभिष्टचिंतन केले. या सोहळ्याला माजी नगराध्यक्ष मोहन सासे आणि मोहन सासे युवक मंडळ यांची उपस्थिती होती. कार्यकर्त्यांच्या तुफान गर्दीने संपूर्ण परिसर फुलून गेला होता. आमदार कथोरे यांचा हा वाढदिवस जनतेच्या प्रेमाचा आणि उत्साहाचा उत्सव ठरला आहे. परमनंट आमदार श्री किसन कथोरे हे जनतेच्या हृदयातील आमदार असून त्यांच्या वाढदिवशी मुरबाडकर विशेष जल्लोष करीत असल्याचे यावेळी अण्णा साळवे यांनी सांगितले.
बॅग्स आणलेल्या आहेत. आमदार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना ती भेट देण्यात येत आहे. त्यांचं देखील या ठिकाणी सहर्ष सहर्ष स्वागत करण्यात येत आहे. या ठिकाणी स्टेजची व्यवस्था करणारे, स्टेजची मॅनेजमेंट.
बरं, हां.
आज 19 सप्टेंबर माननीय आमदार किसनजी कथोरे साहेब यांचा वाढदिवस आहे. त्या वाढदिवसानिमित्त मी मुरबाड तालुका अनुसूचित जाती मोर्चाचा अध्यक्ष भारतीय जनता पार्टीचा त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. कथोरे साहेबांनी अनेक मुरबाड तालुक्यात आणि बदलापूरमध्ये अनेक विकास कामे केलेली आहेत. आज पाहता त्यांचा भव्यदिव्य या ठिकाणी वाढदिवस संपन्न होतो आहे. अनेकांनी या ठिकाणी मोठ्या मोठ्या दिग्गज अशा मंत्री लोकांनी, त्याच्यानंतर आमदार खासदारांनी या ठिकाणी हजेरी लावली आणि त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. मी देखील त्यांना आज या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी आलेला आहे. मुरबाड तालुक्याचा विकास जो केलेला आहे तो त्यांनी परिपूर्ण असा केलेला आहे आणि वास्तविक पाहता ठाणे जिल्ह्यामध्ये त्यांना एकमेव विकासाचे वादळ म्हणून संबोधलं जाते आणि विकास पुरुष म्हणून त्यांना ओळखलं जातं, अशी त्यांची ख्याती आहे. भविष्यामध्ये देखील मुरबाड विधानसभेमध्ये फार मोठ्या प्रमाणात ते कामे करतील अशी आम्हाला अपेक्षा आहे आणि आशा आहे. आज पाहता संपूर्ण जिल्ह्यामध्ये त्यांचं एक लोकनेता म्हणून नाव आहे. आमची अपेक्षा आहे की मुरबाड विधानसभेमधून त्यांनी निवडून गेल्यानंतर मंत्रिपद मिळायला हवं होतं, परंतु काही कारणास्तव त्यांना मिळालं नसेल. परंतु आमची अपेक्षा आहे की आमच्या सगळं बहुजन समाजाच्या वतीने अपेक्षा आहे की त्यांना मंत्रिपद मिळावं, ही आमची अपेक्षा आहे. आणि पुन्हा मी एकदा मनपूर्वक माननीय आमदार किसनजी कथोरे साहेबांना शुभेच्छा देतो.